दाटला अंधार काळोखी, जीव पेटला. दाटला अंधार काळोखी, जीव पेटला. याचसाठी का मी जन्म घेतला? दाटला अंधार काळोखी, जीव पेटला.
रंगदेवता आणि नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन. कॉलेज कोड क्रमांक 2543 सानंद सादर करीत आहोत मराठी एकांकिका विषाद. लेखक ज्ञानेश्वर संजय विधाते, दिग्दर्शक युवराज यदुनाथ कौसडीकर, मार्गदर्शक डॉक्टर नाथा चितळे.
तिच्या पायाला धुंद पडला, आसमंत शांत झाला, धुंद वारा.
सादर करीत आहोत विषाद.
12 महीने में 12 तरीके से तुझको प्यार जताऊंगा रे. सुमा वहिनी, ए सुमा वहिनी, ये माझ्या घरी वाळू घातलेली सुकी बोंबला आहे. धर्माला कुठे आहे का?
तेव नाही इथं. कोंबडा आजच गेलं आहे पावनपूरला.
अजून आला नाही?
अजून तपास नाही त्याचा.
अगं तो वसावा आहे आपल्या बिराटीचा, काम असतात त्याला लोकांचे.
वसाव पण मिरवते नुसतं.
अगं येईल की देव, एवढी काय काळजी करते? असं तर नाही ना का तो नाही म्हणून कर म्हणा. मरा बदमा मरा सजना तरबी लागेना चेहरा ए ती काय?
बघ की तिला सदा सदा चेष्टा कसली तिला.
अगं मग काय है, आपला धर्मादा म्हणजे माझा दादा वाघ आहे वाघ. तो तेव्हा तुमचा लोकांना घाबरतो बाई. अशी 10 लोक आले ना तरी कच्चा जाऊन जाईल तो.
ए चिलम, अरे माणसं कशी सांगितलं राखी सवेर.
बघ म्हणलं होतं का नाही म्हणून. अरे तसं नाही दादा, बहिणीला धीर देत होतो.
अरे पण तू एवढ्या वेळापासून काय करतो इथं? तुम्ही माय माय नावाला बोलत असेल जा घरी.
हा.
ए चिलम, समजत घेऊन चालला होय रे? आम्हाला.
मला बी ठेव की काही.
तुम्ही बी खाता होय.
दात नाही होय आम्हाला चावायला.
किती वैगन देवानी करा माणसाने.
म्या काय केलं आता?
उशीर होणार असेल तर सांगा पुन्हा कशी तर.
धर्म्या.
काय लागायचं तुला मी मागल्या वेळेस सांगितलं ना, परत बोलवायचं नाही म्हणून त्याला.
तुम्ही ऐकून तरी.
मला काय ऐकू नाही. जा ना हकलू त्याला.
म्या काय म्हणतो ऐकून तर घे.
तुला तुझी आई घाल, जा हकलू त्याला. अरे जा ना.
सुमे सुमे, आपल्याला गरज आहे त्याची.
आपल्या मला अजिबात गरज नाही त्याची.
बरं, तुला नाही, मला तर आहे. माझ्यासाठी बी करशील ना?
मागल्या 2 महिन्यात 2 वेळा फक्त तुझ्यासाठीच केले.
मग आता मी करेन.
आता नाही जमायचं रे.
का?
का का त्या संघाचा जरा मला होतो, तुला नाही. तुझ्या पतूर धडा बी पोचत नसेल, पण मला जायला लागते त्यात. स्वतःचं घर असून सुद्धा तुरुंगात असल्याने वाटत आहे मला. अरे हक्काच्या हातून नसून सुद्धा मड्यावर पडायला लागते त्यात. अजून किती का सांगायचं मी तुला?
तुला काय वाटतं? ही समज करून मला लय बरं वाटतं. त्याचा त्रास मला पण कसा. आपल्याकडं आता कंचा बी उभा राहिलेला नाही. बोल ना, मागल्या 5 दिवसापासून समजा करून देखलं ना, कुठं बी काय बी गावलं नाही म्हणून त्या वाटायला येऊन थांबलो आपण. तुम्ही आपलं काम फक्त एवढ्याच वाटायला होणार आहे.
मग या अवनपूरच्या डॉक्टरकडे न ग, तिकडे शहरात माझ्या भावाकडे जाऊ, तिथल्या डॉक्टरला देखून पाहू.
तुम्ही तू एक बात ध्यानात घे, आता किती बी काय बी झालं तरी तुला माझ्याकडून आई नाही होता येणार.
मला नाही होत दुसऱ्या कोणातून आहे. धर्म्या, त्या संध्याची लय किळस येते रे मला. त्यो नजदीक जरी आला ना तरी काही फार बंद पडलं का तुझे. एखादा एखादी साप अंगावर वळवळ करतोय असं वाटत आहे. एखाद्या आईच्या नीट मारल्या तर अंगातल्या रक्ताचा थेंब थेंब ठिणूक मारायला लागतो बघ. अरे पाण्याच्या बाहेर काढलेल्या माशाला मरताना बी तेवढा त्रास होत नसेल तेवढा त्रास होतो बघ मला. तुला नाही कळायचं धर्म्या.
तुम्ही खरं नाही तो त्रास मला नाही कळत. पण अगं, उद्या जन्मात आपल्याला आई होता येणार नाही हे विचार करून याच्या परिचारा त्रास स्वतःला भोगला नाही तुला.
अरे पण मामाची तू या रस्त्याने मी दुसऱ्या कुणाकडे तरी झोपणं म्हणजे लय मोठं पाप केल्यावानी आहे.
तुम्ही अगं एखाद्या नव्या जीवाला जन्म देणं कसला नाही हो पाप.
चुकी.
तिच्या वाट्याला कोणत्या बी गोष्टीचा जन्म आपल्याला पापाकडेच नेत असतोय बघ.
सुमे, माणसाचं मन, माणसाचा आत्माच म्हणजे माणूस असतोय का नाही? हा काही करू नको. पुढे तो मन, तो शरीर ठेवची गेले कडे बाजूला होईल समजा.
अरे तू काय बोलतोय तो कुठेतरी काढताय का नाही? दुसऱ्या कुणाकडे तरी झोपताना घरी लेकरं काढून ठेवाया मन म्हणजे काय तुला कापड समजली का काय? काढली आणि ठेवली बाजूला.
तू आज शेवटची बार करून तर का सुमे?
तुला पुन्हा ज्याच्यासाठी त्याला इथं बनवलंय ना ते समजा करताना तो इथं बसून चौथ्याच्या डोळ्याला देखायचं आणि मग दावायचं मला. मन आणि देह एवढं कसं ठेवतात ते.
सुमे, येडी बिडी झालीस काय? सुमे.
धर्म्या,
ए हराम्या, तो काम कर ना.
सुमे, सुमे,
माझ्या संग जिकडे आला ती पटकन उरकायचं निघायचं.
अगं पण त्या धर्म्याचा राग तू मया कायला काढती? 2 मिनिटं ऐकून तर घे. ही असं नाही इथं आलो कतवा नुसतं मेलेल्या जनावरांनी पडायचं आणि मी तुला सगळं समज करायचं. अगं अशानं फार होत नसते बघ. जर खरंच लेकरू व्हायचं असेल ना, असं पीठ झोपावं लागतंय लेकरू राखून.
म्हणजे तू आई संग फिरमाना करतोय का? अरे तुला काय आजोड घेते का मॅ? सहा पकडे पण ऐकूया.
आता तुला लांबून जी बघ तीच तुला दिखर ना, तर माझ्या नजदीक तर येऊन देख बघ, तुला त्या पिरेम देखत नाही.
मला काय पडले नाही त्या फिरमाचं. तू यासाठी ही बाय संग समना करणं म्हणजे मासा पकडण्या का सोपं असं का? लावले गळाला पीठ आणि टाकले दळ, पण ते पीठ बघून फसणारच नाही या.
अगं पण मी माझ्यासाठी म्हणलाच नाही. एक साधं उदाहरण समजा, तुझ्या तळ्याच्या पल्याड जायचं म्हणून तो तळ्यात उतरले आणि हातपाय झुकले नाही तर कडेला पोचणार आहे का? आता इथं बी तसंच. तुला बी चांगलं माहिती आहे का लेकरू झाल्या बघून दरम्यान कुणाचं काय मला बी जाऊ. मग आता तू आणि असं गपगार पडून लेकरू बाहेर यायला लावायचं तर चांगल्याने माझ्या संग झोपून पटकून या लेकरू होऊ द्यायचं आणि बाजू.
ए जीव्या, बंद करतो पुरा तो काम कर आणि निघ इथून.
असं कसं होईन का सुमे? आणि त्या ब्याचं जर रोप व्हायचं असेल त्याला नुसतं पाणी घालून चालत का? नाही सुमे, नाही.
त्या मातीनं बी तिचं काम करायला तेव्हा पुढं त्या ब्याचं रोप कळलं?
ए माहिती जास्त नाटक नका करू. जी करायला ती करायचं निघ इथून.
रेशमे लय ऐकला तू आपला टेम्पर नाही हलवायचा. मागल्या दोन बारला तो दूध देखलं नाही म्हणून म्हणलं का बाबा होईल काहीतरी चांगल्याने आणि टाकू आपण. पण नाही. आणि तुला काय मी निघून गेल्यावर भेटला कधी बसल त्याला निघून काय का बनवलं की दुसऱ्याला मग घे दुसरा उडून. ए धर्म्या उघड रे.
केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, वाघुळल्या जीवाच ग भान तू. केवड्याच पान तू, कस्तुरीच रान तू, वाघुळल्या जीवाच ग भान तू.
सुमे, मी खरं सांगत आहे, खरं सांगत आहे.
व्हय. व्हय.
सुमे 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 सुमे, हे म्हणजे तू आई होणार. म्या बाप. ए नाना, ऐकलं का? तू आई होणार का? बाप होणार आहे म्हणलं. सुमे, सुमे, आता आपल्या घरात मी बारका बसाव घेणार सुमे. हे बघ सुमे, तू आता एक बी काम करायचं नाही, नुसतं इथं बसून राहायचं राणीसारखा.
समजा काम येत धर्म्याकडं, समजा काम येत.
धर्म्या, तुला एवढं खुश बघून मला लई भारी वाटत आहे बघ.
सुमे, अगं सुमे, एखाद्या गड्याला बाप व्हावं का वाटत असेल? अहो आहे का तुला? अगं आपल्या पोराच्या रूपात आपला झिलप होत असते बघ. आपला आत्मा आपल्या पोरातून होत असते बघ. आपण गेलो तरी आपला आमच्या जगात आपला विचारच केवढा भारी असतो. ह्यो विचारच केवढा.
धर्म्या, बस कर बरं.
सुमे,
खंडेरायाच्या लग्नाला बालुलावरी नटली, नवरी नटली, अगबाई सुपारी फुटली, नवरी नटली, अगबाई सुपारी फुटली, नवरी नटली, अगबाई सुपारी फुटली.
ए ए
अरे अरे अरे,
ए हळूहळू.
अरे पाहत कशी आहे?
काय रे?
अगं बहिणी, मोहन लगीन ठरलंय.
काय सांगतोस?
वय वय, मया मायच्या महत्वाची पोरगी आहे. दुपारीच मॅन पाठवून आली. ए, नवरी नटली, अगबाई सुपारी फुटली.
इकडे तुला पसंत केलं होय रे तुला?
मग मी उगाच सांगते का?
अरे तुला वहिनीकडे बी आनंदाची बात आहे.
खरंच का बहिणी?
तुझी वहिनी आता आई होणार आहे.
काय म्हणती बहिणी?
हा, ए, चिल्या.
लय खुशीची बात आहे, माझ्या खुशीपेक्षा बी मोठी. थांब आधी मायला सांगतो. माय, ए माय, तुम्ही बहिणी आई होणार, धर्माचा बाप होणार, ज्योतीला काका होणार आणि तू आजी.
शिव्या, शिव्या, ए शिव्या, काय लावलं तुम्ही तसं? बोकायचं बोलायचं म्हणलं की आरडत बसता दिसता. चल पटकन.
म्या काय म्हणतो धर्म्या, की लेकरू झालं ना का ती जुना घे आणि तुम्ही मला लग्न.
शिव्या, मजाकची बात नाही.
अरे खरंच मजाक नाही केली तू रीतीनं समजात समोर तिला गाडी वर.
अरे तुला मेंदूला काय साप शिवला काय? आपलं काय ठरलं होतंय विसरू नका. तुम्ही फोटो नेऊन तर तुला तिला भेटण्याची मुभा होती. आता तुला तिला कसा भेटण्याचा काही संबंध नाही. ही मला आपली दोस्ती इसरायला म्हणून घेऊया.
अरे तिचा जीव आहे माझ्या, एकदा जाऊन विचार की. अरे एखादी गाय माझ्या वरच्या वास सोडती, ते वास घेऊन बैलाला कळतं तर ती गाय फक्त आपल्यासाठी उभी आहे. तीच मागले गाय तीच तुम्ही तुम्ही बरं.
काय म्हणल्या?
ए धर्म्या, आपण नीट बोलतो ते आपण.
आल्या लाल बस.
एखाद्या अंधारी गुहेसारखा लोक दिसायला, आता थोडे रंग दिसायला.
हरामी आहे तो, हरामी.
तुझ्या फक्त बायका लागते ठेपलाया.
तुला हरामी व्हायचा कोण? तो आणि आला. तुमच्या बाबतीत आपला खरंच जीव आहे. अरे आज पतूर 100 का पोरी झटल्या असतील या जीवानी. जे सुख मला सुमीपाशी गवसलं पुढे सुमी तिच्या शरीराचा तो गोड रंग अजून आपल्या डोळ्यात आहे. तिच्या केसाचा, तिच्या घामाचा, तिच्या शरीराचा तो वास अजून आपल्या नाकात. आपण नजदीक गेलो, आपण नजदीक गेल्यावर खालीवर होणाऱ्या तिच्या श्वासांचा आवाज अजून आपल्या कानात येतो. सुमीच्या अंगाचा आपल्या अंगाला झालेला प्रत्येक टच अजून आपल्या अंगात.
तुझ्या आईला खेळणार तुझ्या अला आपला दोस्त आहे म्हणून शेवटची बात सांगत आहे. मीला घेऊन जा. पुन्हा माझ्या घरावर फिरकू बी नका तर लग्न कापून हातात देतोय.
या मी बघतोच तू कसा मला तिच्यापासून वेगळा करतो ते. मी आता आपल्या रस्ता या मी बघतोच, मी बघतोच. सुमी, सुमी,
जिव्या, जिव्या, तू इथं काय करतोय? कुणी बघायचं तुला इथं? जा तू.
सुमी, सुमी, अगं किती दिवस रे तुला बघलं नाही. तो काळजी घेते ना स्वतःची.
होय, दरम्यान काळजी घेतो.
धर्म्या, त्या धर्म्याला तर 3 महिने झालं साधं बघू बी दिलं नाही.
म्हणून म्हणते जिव्या, इसरून जा आता मला. आपल्याला असं भेटता येणार नाही.
नाही सुमी, माझ्या मायच्या बाची भरती होती. इकडे रोज जायचं दारू म्हणजे लय हरामी तिथंच त्या माईचं आणि त्याचं सूत जुळलं. त्या आई मी 5 वर्षाचा असेल म्हणजे आई मला सोडून गेली. म्हणजे आई म्हणजे मोह काळीच होत. आणि वाघ देवानं नेमकं तेच काढून दिलं बघ. आईच्या चितेचा आईच तुम्ही नीट झाला सर का त्या साल्या दगड्यानं दुसरी बाई घरात आली. आपल्याला वाटलं आपली माय परत आली. काय मला कधीच तिच्यात माय नाही दिसली सुबे. चड्डी बी नीट घालायची कळत नसतील या वयात. दगडाचे त्या बाईचे कसले कसले आवाज ऐकलेत का घरांनी. कितीतरी वेळा जवळ भाकरीसाठी रडत असताना दगड्यानं मला समोर त्या बाईला मोगरा केलेलं बघला आहे म्या. तेव्हापासून ठरवलं त्याच बाईमध्ये आय बघायची नाही, बायको ना भारी बघायचा तेवढा खालचा भाग बघायचा, वापरायचा आणि सोडून द्यायचं. तुझ्यापाशी आल्यापासून बदललं. तो मला बायकोचं प्रेम दिलं, बहिणीची माया दिली. आता इथून मला अर्ध्यात सोडून जाऊ नका सुमे, अर्ध्यात सोडून जाऊ नका.
नाही नाही जीवे, मला तुझ्या नाही सोडता येत.
तुम्ही दार उघड, तुम्ही दार उघडू की या हरामखोर दार उघड. चांगलाच भोक्या. तुला काय सांगलं होतं? पुन्हा माझ्या घराकडे फिरकायचा विषय म्हणून तुला असं नाही कळायचं का? तो तुकडेच करतो.
नाही.
बाजूला.
हत्यार खाली ठेव, लागेल ती सुमीला.
आज तिचं नाव बी घ्यायचं नाही हा?
तुम्ही सांगतोय जीवा, तुम्ही सांगतोय जीवा म्हणून.
ला काय विचारतोय तुला?
एक वेळ तिच्या मनातून मला काढशील, पण तिच्या शरीराचं काय? तिच्या पोटात काय आहे तिथून मला कसा काढ बदला. अरे बल, आणि तो जास्त विरोध केला त्या संध्या विराटीला अर्जुन सांगत तर तिच्या पोटात गोळा लेकरू आहे ते. मग म्या बघतो तुम्ही मला कशी या बघतो धन्या.
थांब.
लई गोड वाटतं त्याच्या पायी झोपाया.
धर्म्या सोड. मी नव्हतं बोलवलं त्याला, तेव्हा आला होता इथं. त्याचं लेकरू आहे माझ्या पोटात, त्याला मी भेटा वाटत असेल.
त्यांचं लेकरू एवढा मनात बसलाय होय तुझ्या तर.
धर्म्या, काय बी भेगंद्यावानी बोलू नका.
मी मग आई इथून पुढं मला आपलं समजा आयुष्य दिसत आहे. तो जीव्या आपल्याला या पोराचं सुख नाही लागू द्यायचा. इथून पुढं आपल्या समध्या दुःखाचं मूळ ही पोरच होणार आहे. तवा तवा ही दुःखाचं मूळच खतम व्हायला.
नाही, असं काही बी नाही होणार. मी सांगेल जीवाला.
तुला नाही होती त्या जीव्याला. अवघड गणित त्यो तिचा वसाव आहे म्या. तिच्या लोकांना कळल्यावर त्यांच्या मनात माझी जरा तरी लाज नाही का? या मरदपणाला गलती दे.
मी तर तुला समजा आणलेला आहे. आधी बापान वाया पाहिजे म्हणून जबरीनं माया पोटात पोर टाकलं. आता डाव फसला म्हणून तीच काढून फेकायला निघाला आहेस. म्हणजे समजा तुझ्या मर्जीनं त्यात वाया पण गुणच नाही.
म्या फक्त आई म्हणायची जन्मावती त्याची बाय नाही. त्याच्या तुझ्या जवळ समध्या वाटा म्या तोडणार, ही पोर म्या पाडणार, ही पोर म्या पाडणार.
धर्म्या, धर्म्या, तू अपुराड घेऊन माझ्यापाशी काय करतेस? धर्म्या, अपुराड घेऊन माझ्यापाशी काय करतेस? जिव्या, ही घे साडी आणि जा, त्या धर्माला मारून टाक. जिव्या, ही घे साडी आणि त्या धर्माला मारून टाक. जिव्या, धर्माला मारून टाक.
सुमे, गाडी घेऊन आलो.
अरे तुला सांगितलं उभं कर ना.
सुमे, सुमे, काय झालं तुला?
जिव्या, धर्माला एक रूप पाडायची कोशिश केली.
सुमे, तू मोह ऐक, तो धर्म्याला काढी मोठी आपण करू लगेच.
नाही जिव्या, आता मला ना माझ्या शरीराचं कुणाला मालक बनवायचं ना कुणाची मनाची ताकद. आता आता मी आम्हाला लेकरा संगत जगणार.
ती फक्त तुला लेकरू नाही, ती मोह बी लेकरू. मी तू मोह ऐकत का नाही? मी समजा सुरू व्हायच्या अगोदर आपल्याला फक्त भोगायची होती तुला, पण आता तसं नाही. आपलं खरं जीव होतं तो पहिली माय आहे जे आपल्या खाली यायच्या अगोदर आपल्या काळजात आली होती. हे सुमी, तुझ्या धर्म्याच्या लग्नातच तो आपल्याला आवडला. तू मग ऐक, तो धर्माला गाडी मोठी आपण करू लगेच. सुमे, आणि तुझ्या आई म्या बनवलंय तेव्हा तुला माया बरोबर लगीन करावं लागेल. या आई म्या बनवलंय सुमे, तुझ्या माया बरोबर लगीन करावं लागेल सुमे. ऐक माझं.
सुमे, या तुला चिंता नाही पडणार का? अरे वळू फक्त गाईला दाबण करायचं असतंय, तिला जीव नसतो लावायचा, कळलं का?
तुझ्यासारखा जनावर तर नाही का त्या सौताच्या नामर्दपणामुळं आपल्या बायकोला दुसऱ्या खाली झोपायला लावायला त्याच्या परीस जीव दिला असता.
सुमे, चल, आपण बिना मिळून जाऊ सुमे. तुमच्या नव्यानं सुरू करू सुमे.
नाही धर्म, बरोबर होतं तुझं. या समध्याचं मुळच खतम व्हायला पाहिजे.
भ्रष्ट या नजरांमधूनी सोपळा जो स्पर्श झाला, मुक्त या सगळ्यास आता आसवांचा बांध झाला. संपवा हे चक्र आता, संपवा हे चक्र आता, संपवा या धारणा. दाटला अंधार काळोखी, जीव पेटला. दाटला अंधार काळोखी, जीव पेटला.
देह वापरला गेला, भावना तुडवल्या गेल्या. ती फक्त आई नव्हती, ती एक प्रश्न होती ज्याचं उत्तर होतं विषाद.